हबू हबू एक कासव आणि तिकडे आतमध्ये गेला तो बघा.
दोन्ही आहेत.
दोन. हॅलो गाईज, मी अनिकेत आणि माझ्या व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेच दिवसांनी आलो आहे आज हरच्यात. जरा मूड झाला होता पर्यावर जाऊन आंघोळ करायचा. तर माझ्यासोबत आहे गजा. गजा हाय कर, पाठी बघ. तर हा आहे गजा आणि आणि आम्ही चाललो आहे आता पर्यात जातो आहे. हा मे महिन्यात जो अवकाळी पाऊस लागला होता ना चार पाच दिवस, त्याच पावसाचं पाणी आलेलं आहे पर्यात. तर आम्ही जातोय आता पोहायला. <clears throat> आमच्या इकडे पर्या दाखवतो तुम्हाला. तर गाईज बघू शकता इथे पर्याला पाणी आलेलं आहे. हे बघा, <coughs> खूप शुद्ध पाणी आहे. तर गाईज आणि हे पाटाचं पाणी, पाटाला सुद्धा पाणी आलेलं आहे. मावशी मेला सकाळी आहे ना, गंडवं मेल्या माहिती आहे काय, पर्यात कोण आंघोळीत जायत ना पाच हजार दंड आहे म्हणतो. अरे गाईज, हा हा जो खड्डा आहे ना, मी लहान असताना ना फुल भरायचा काय, आणि त्याच्यात ना मोठा मासा पण असायचा, एवढा मोठा मासा असायचा. तर गाईज आता आपण पुढे जातोय. हा मी तू कधी आलीस? अरे आलीस कधी जा रेल असता. तर गाईज बघू शकता इथे पर्याय आलेला आहे. गजा पुढे हो चल. गाईज तुम्हाला आमच्या गावातलं आश्चर्य दाखवतो. <laughs> इकडे माडावर माड आहे, हा बघू शकता इथे. हा बघा, हा बघा केवढा मोठा आहे बघा तो. हा ना एक माड आहे हा बघा, आणि त्याच्यावर माडावर माड रुजलाय. खतरनाक ना. हे जे आश्चर्य आहे ना ते आमच्या गावातलं आठवं आश्चर्य आहे. गावातलं ना म्हणजे या जगातलं आठवं आश्चर्य आहे. हा पर्याय बघा, पाणी ना खतरनाकच आलेलं आहे. हे विहीर भरली आहे काय? हा तर गाईज आपण विहीर सुद्धा बघणार आहोत. हे विहीर बघूया या आधी.
त्यात दोन कासवं असतील, सावकाश जा.
कासव.
हा दोन आहेत, दोन.
तर गाईज गजा म्हणतोय गजस कासव आहेत. होय हो रे, हिब कासव हब हब एक कासव आणि तिकडे आतमध्ये गेला तो बघा.
दोन्ही आहेत.
दोन दोन कासव आहेत, दोन. ऐशिक रे, दोन कासव आहेत. चल आता उशीर पण होतोय लय.
शॅम्पू वगैरे घेतलंयस काय? अरे मला इथनं सांगतोय पुढे जायला, म्हणजे का इथं कोलिष्ट असतात हा मधी मधी, आणि स्वतः बोल काठी घेतला नाही हातात. पाटाला पाणी आहे म्हणजे पर्यास भरपूर पाणी आहे वाटतं रे. ते आधी गेलो होतो काय पर्यात? हा एकदा पण नाही, म- मी आल्यावरच मजा असते तुमची. तर मित्र लोगो ये देखो, हा आमचा पर्याय आहे. पर्यात पाणी बघा खतरनाक आलेला आहे. हा नवला देवीचं स्थान आहे. पाणी ना खतरनाक आहे, खतरनाक म्हणजे खतरनाक आहे. आपण पोहणार आहोत त्या त्या तिकडच्या कुंडीत. पोहणार म्हणजे अशी आंघोळ करणार आहोत. पोहणे इतपत पाणी नाही आहे, पण आहे तसं छाती छातीपर्यंत पाणी आहे, छातीच्या वरच आहे पाणी. गजा कपडे काढून पोहणार आहेस की असोच?
म्हणजे
<laughs> अरे तर गाईज बरेच दिवसांनी आलो आहे. म्हणजे हडच्यात येऊन ना मला असं सुकून वाटतंय ना, त्या रत्नागिरीतल्या जॉबपेक्षा खतरनाक वाटतंय, खूप बरं वाटतंय आज इकडे. तर गाईज सुरुवात झालेली आहे आणि गजा उडी मारणार आहे. मार. <laughs> याला ढोजा आहे नुसतं ढोजे आहे. तसं पाणी खोल आहे आपल्या पर्यात. पहिल्या पावसात आहे ना. हे कुर्ल्या पकडलं हो काय?
म्हणजे काय मारणार मी नाही बाप्पा.
किती पकडलं? कोण कोण होतं? तांबेवाडी के भाई लोग देख लो, हम इधर पोहने को आए.
या आता.
मार. तर गाईज, आता आम्ही आंघोळ करून झालेलो आहे, तर आता आम्ही निघालेलो आहे घरी. आणि आजचा vlog आम्ही इथेच थांबवतोय. भेटू नेक्स्ट vlog मध्ये. बाय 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 कर.